नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अक्षय तृतीयेच्या निमित्ताने धरतरी ग्रुपचे देवमोगरा माता दर्शन सहलीचे आयोजन. आदिवासी जिल्हा असलेल्या पालघरमधील धरतरी फाउंडेशनचे मार्गदर्शनाखाली संस्कृती संवर्धन कार्यक्रम अंतर्गत आदिवासी कुलदेवी देवमोगरा माता दर्शन सहलीचे आयोजन करण्यात आले होते. धरतरी ग्रुपचे देवदर्शन सहलीचे हे दुसरे वर्ष असून यामध्ये खुडेदपैकी वैतागवाडी, साखरे पाटीलपाडा, जांभा, शिरोशी तळेचा पाडा, कर्हे तलावली या गावांतून वैदू भगत व इतर भाविक भक्तगण असे मिळून एकूण 19 जण सहभागी झाले होते. देवदर्शन सहलीसाठी धरतरी ग्रुपचे हे दुसरे वर्ष असल्याने आदिवासींची कुलदेवी असलेल्या देवमोगरा माता नालाकुंडा ही ठिकाणे गुजरातमधील नर्मदा जिल्ह्यातील सागबारा तालुक्यातील देवमोगरा या ठिकाणी आहेत. तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यात नवापूरमध्ये बर्डीपाडा या ठिकाणी दामणदोरी या सातपुडा डोंगर रांगांच्या कुशीत देखील देवमोगरा मातेचे मंदिर आहे. दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी रात्री 3 वाजता सुरू झालेला प्रवास हा सहलीत सहभागी झालेल्या सर्वांनी पारंपरिक तारपा वाद्याच्या सुरात देवमोगरा मातेचे दर्शन घेऊन पार पडला. त्यानंतर बर्डीपाडा, तालुका नवापूर येथील याहा मोगी मातेचे दर्शन घेऊन सहलीचे प्रमुख श्री संदीप पाटारा आणि संपर्क प्रमुख श्री किरण लोहार यांनी येथील क्षेत्राविषयी सविस्तर माहिती दिली. सहलीत सहभागी झालेल्या सर्व भाविकांना श्री दिनकर चौधरी आणि भारत पाटारा यांनी देवमोगरा मातेच्या पावन क्षेत्राविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच देवमोगरा मातेच्या परिसरातील सर्व क्षेत्राचे दर्शन घेऊन सहलीत सहभागी झालेल्या सर्वांनी मनसोक्त आनंद लुटला. यावेळी सहल प्रमुख श्री संदीप पाटारा, संपर्क प्रमुख श्री किरण लोहार, वैदू भगत श्री दिनकर चौधरी, काकड्या कोम, जांजी लहांगे, माहूर आवते आदी सर्वजण देवमोगरा मातेच्या दर्शन सहलीत सहभागी झाले होते. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.